महाविकास आघाडीच्या प्रचार सभेला उपस्थित असलेले महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे सन्माननीय अध्यक्ष आदरणीय विलासराव देशमुख साहेबांना ज्यांनी गुरु मानलं त्या आदरणीय विलासराव देशमुख साहेबांचे शिष्य आदरणीय नानाभाऊ पटोलेजी लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगेजी लातूरचे माजी खासदार आदरणीय सुधाकर श्रंगारे जी, एडवोकेट किरण जाधव राजा मनियार सुनील बसपुरे माजी आमदार वजाहत मिर्जा जी, मोईज भाई विक्रांत गोजमगुंडे दीपक सू मजी आमदार वैजनाथराव शिंदे स्मिता खानापुरे लक्ष्मण श्री श्रीशैल उडगे उदय गवारे मजी आमदार रुपणर समत पटेल फारूक शेख अशोक गोविंदपुरकरजी कैलाश कांबळे जगदीश बावणे व्यासपीठावर उपस्थित असलेले महाविकास आघाडीचे सारे नेते पदाधिकारी सन्माननीय व्यासपीठ आणि लातूर शहर विधानसभा मतदारसंघातून खास करून नाना पटोले यांना पाहण्यासाठी आज मोठ्या संख्येनं उपस्थित झालेले मतदार बंधू भगिनी पत्रकार आणि तरुण मित्रांनो लातूर शहर विधानसभा मतदारसंघामधून काँग्रेस पक्षानं आदरणीय नानाभाऊ पटोले यांनी मला उमेदवारी दिली याबद्दल मी आपल्या सगळ्यांच्या वतीनं आपले प्रांताध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोलेजी यांचे लाख लाख आभार व्यक्त करतो महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका वीस नोव्हेंबर रोजी होऊ घातलेल्या आहेत आणि महाराष्ट्रासाठी लढा उभा केलाय महाविकास आघाडीनं महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची ही लढाई महाविकास आघाडी लढते आणि या लढाईचं नेतृत्व तुम्ही तिथे उभे आहात त्यांना दिसत नाहीये थोडस या लढाईचं नेतृत्व आदरणीय नानाभाऊ पटोले हे करतायत आणि तुम्ही आम्ही इथं एकत्रित आलेले आहोत हे आदरणीय नानाभाऊ पटोले यांना सांगायला की नानाभाऊ पटोले तो मागे बढो भाऊ पटोले तो मागे बडो नाना भाऊ पटोले तो मागे बडो आम्ही आम सगळे आपल्या बरोबर आहोत आम्ही आपल्या पाठीशी आहोत खरं म्हणजे आदरणीय नाना भाऊ पटोले यांनी काँग्रेस पक्षाला एक नवी उभारी दिलेली आहे तुम्ही रोज टी व्हीवर पाहत असाल नानाभाऊ पटोले यांना माझ्यामध्ये आणि त्यांच्यामध्ये खूप फरक आहे आम्ही काय नाना भाऊ बातमी देतो नानाभाऊ पटोलेंचं कसं आहे ब्रेकिंग न्यूज के बाद ब्रेकिंग न्यूज के बाद ब्रेकिंग न्यूज असा आहे नाना भाऊ पटोलेंचा निलंग्यामध्ये सभा झाली आणि निलंग्यामध्ये नाना भाऊनी ब्रेकिंग न्यूज दिली आणि ती मी तुम्हाला देणार नाही नाना भाऊनीच तुम्हाला द्यावी अशी मी त्यांना विनंती करणार आहे आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी या जिल्ह्याचं नेतृत्व केलं आदरणीय शिवराज पाटील साहेबांनी या जिल्ह्याचं नेतृत्व केलं आदरणीय शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेबांनी या जिल्ह्याचं नेतृत्व केलं आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब या जिल्ह्याचं नेतृत्व करतायत गेल्या दहा वर्षामध्ये महायुतीच्या काळामध्ये या जिल्ह्याची खूप पिछेहाट झाली या दहा वर्षामध्ये फक्त अडीच वर्ष महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि त्यातही कोरोनाचं संकट आणि इच्छा असूनही आम्ही फारसं करू शकलो नाही पण महायुतीनं या दहा वर्षापैकी साडेसात वर्ष महायुतीची सत्ता होती लातूरसाठी आणि महाराष्ट्रासाठी त्यांच्या अचानक काहीही करणं झालं नाही महायुतीच्या नेत्यांनी इथं येऊन आश्वासनं दिली आश्वासनाची पूर्ती पात्र ते करू शकले नाही लातूरला पाणी देणार म्हणून सांगितलं जेव्हा रेल्वेनं पाणी त्यांनी आणलं पण महायुतीची ती फक्त घोषणाच ठरली आम्हाला सांगितलं जायकवाडीहून पाणी आणू माजलगावहून पाणी आणू उजनीहून पाणी आणू सांगितलं की नाही आपल्याला पण महायुतीला हे करता आलं नाही कारण महायुती सामान्य माणसाचे प्रश्न सोडवण्याकडे त्यांचं लक्ष नाही आहे तर महाराष्ट्राला कसं लुटून खायचं याच्यातच हे व्यस्त आहेत हे आपण समजून घ्या महाराष्ट्रामध्ये भ्रष्टाचार एवढा फोपावलाय की नाना भाऊ लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा दलालांचा सुळसुळाट आहे इथं कुठल्याही शासकीय कचेरीमध्ये सामान्य माणसाचं सा काम होत नाही या शासकीय कचेऱ्यांना दलालांनी घेरलंय दलालाशी चर्चा केल्याशिवाय कुठलाही कागद पुढं सरकत नाही खरं आहे की नाही आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या काळामध्ये असं नव्हतं आणि हे चित्र आपल्याला बदलायचं या लातूरला काही दिलं नाही महायुती सरकारनं खरं म्हणजे जा काय जास्त बोलायची गरज आहे असं मला वाटत नाही तुम्हाला जर मी साधा प्रश्न विचारला की तुम्हाला एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस अजित पवार पाहिजेत का नाना पटोले उद्धव ठाकरे आणि शरद पवार पाहिजेत सांगा या निवडणुकीच सा गमकच हे आहे हे जे कलंकित चेहरे आहेत महायुतीचे या चेहऱ्यांना महाराष्ट्रापासून दूर करायचं आहे ज्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले त्यांना उपमुख्यमंत्री पद मुख्यमंत्री पद हे आपण सहन करणार आहोत का याचाही विचार सामान्य मतदारांनी करण्याची गरज आहे या महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार येणार आता हे सांगण्यासाठी कुठल्या भविष्यकाराची गरज नाही आता सामान्य माणूस बोलतोय की त्यांची पसंत महाविकास आघाडी आहे आपले नेते राहुल गांधी यांनी पंचसूत्री कार्यक्रम आपल्याला दिला धीरे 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 से मेरी जिंदगी में आना धीरे धीरे कुठ होतो मी आता मला राहुल गांधीजी यांनी जो पंचसूत्री कार्यक्रम दिलेला आहे काँग्रेस गॅरंटी कार्ड महिलांना महिन्याला तीन हजार रुपये महाराष्ट्रामध्ये महिलांना मोफत बस प्रवास मी आदरणीय नानाभाऊंना सांगू इच्छितो की महाराष्ट्रामध्ये आपण महिलांना मोफत प्रवास आता देतोय पण देशातली लातूर ही पहिली महानगरपालिका आहे जिथं आपण महिलांना आणि मुलींना मोफत सिटी बस प्रवास या अगोदरच सुरू केलेला आहे देशातली ही पहिली महानगरपालिका आहे शहरांतर्गत इथं महिलांना आणि मुलींना सिटी बस प्रवास मोफत आहे गेली चार वर्ष हे काँग्रेसनं केलेलं आहे हे मला मुद्दा म्हणून आपल्याला या ठिकाणी सांगायचं इथे समोर नानाभाऊ शादीखाना शादी खाना आपण उभा केलाय ती जी लाईट तुम्हाला दिसते ती पांढरी निळी गिरवी तो शादी खाना आहे भारतामध्ये असा शादीखाना तुम्हाला शोधूनही सापडणार नाही असा शादीखाना या ठिकाणी आम्ही उभा केलेला आहे जातीय सलोखा राखण्याचं काम महाविकास आघाड़ी करना है नाना भाऊ ने अगोदर स्पष्ट के लिए कि जी वक्तव्य धर्मगुरु विरोधा मधे या ठिकाणी होता है मोहम्मद पैगंबर साहब के खिलाफ जिन्होंने भी गलत जिक्र किया है महाविकास आघाड़ी आने के बाद ऐसा कायदा बनेगा ऐसी जुर्रत कोई नाही कर पाए ऐसा कायदा महाविकास आघाडी सरकार बनाएगी ये मैं आपको यहां पर कहना चाहता आणि मोहम्मद पैगंबर साहेब यांच्याबद्दलच नाही तर नानाभाऊ साईबाबांच्या बद्दल सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित करणाऱ्या काही वृत्ती या महाराष्ट्रामध्ये उदयाला आलेल्या आहेत आणि म्हणून आपली जी श्रद्धास्थान आहेत त्या श्रद्धास्थानांना जर कोणी प्रश्नचिन्ह उपस्थित करत असेल तर महाविकास आघाडी ही स्वस्त बसणार नाही हे मला मुद्दा म्हणून या ठिकाणी आपल्याला सांगायचं आहे धर्मा धर्मामध्ये जाती जातीमध्ये तेढ निर्माण करायचं हाच उद्योग महायुतीनं गेल्या दहा वर्षामध्ये केला आणि या महायुतीपासनं या महाराष्ट्राला आपल्याला सुरक्षित आहे महाराष्ट्रामध्ये आदरणीय राहुल गांधी यांच्या नेतृत्वाखाली काँग्रेसचं सरकार आपल्याला निवडून आणायचं ज्या महायुतीनं आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं घर फोडलं आदरणीय शरद पवार साहेबांचं सा घर फोडलं काँग्रेसचंही घर फोडण्याचा प्रयत्न केला पण फक्त दार दारं खिडक्या घेऊन जाता आल्या त्यांना त्यांना घर फोडता आलं नाही आणि म्हणून फोडाफोडीचं राजकारण करणाऱ्यांना तुम्ही जाब विचारणाला हात कराय ही महाराष्ट्राची संस्कृती नाही आहे हे मला मुद्दा म्हणून आपल्याला सांगायचं आहे आज लातूरमध्ये सुद्धा कुठेतरी कायदा आणि सुव्यवस्था ढासाळलेली आपल्याला जाणवते आहे नाना भाऊ लातूरमध्ये अनेक ठिकाणी अलीकडं खून झाले अवैध धंदे सुरू झालेले आहेत गुन्हेगारी वाढलेली आहे अंमली पदार्थांची विक्री सुरू झालेली आहे आणि याच्यावर कुठंतरी प्रतिबंध आपल्याला आणावा लागेल आणि आपण अनेकदा विधिमंडळामध्ये म्हणालात की हे जे अंमली पदार्थ ड्रग्ज हे ये भारतामध्ये येतात कुठून आणि हे ड्रग्ज पकडले जातात गुजरातमध्ये विधिमंडळामध्ये आपण हा मुद्दा मांडलेला आहे आणि याचा सुद्धा आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की देशामध्ये जी व्यवस्था आहे राज्यामध्ये जी व्यवस्था आहे ती देशासाठी राज्यासाठी पोषक आहे का नाही याचा सुद्धा मतदाराने विचार करण्याची गरज आहे आणि मग या लातूरला नानाभाऊ आम्ही आपल्या घरासारखं सांभाळलं आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी ला। या लातूरला आपलं घर मांडलं आणि या लातूरचं वैशिष्ट्य आहे लातूर शहराचं वैशिष्ट्य वैशिष्ट काय आहे की लातूर शहर हे दार नसलेलं घर आहे शहरच आमचे घर आहे त्याला दार नाही आमचा नागरिक कुठल्याही चौकात उभा राहिला कुठल्याही गल्लीत उभा राहिला तर त्याला ही खात्री आहे तो सुरक्षित स्वतःला त्याला वाटतं की आपण कुठेही लातूरमध्ये उभे राहिलो तर आपल्या घरात उभे राहिलेले आहोत आणि म्हणून आदरणीय विलासराव देशमुख साहेबांनी लातूरला कुटुंब प्रमुख म्हणून ज्यांनी जिम्मेदारी निभावली त्यांच्या लातूरचं स्वप्न साकारायचं आपल्याला येणाऱ्या ये काळामध्ये काँग्रेसच हे स्वप्न साकारू शकेल याबद्दल कुणाच्याही मनामध्ये शंका असण्याचं काही कारण आहे असं मला वाटत नाही नाना भाऊंना मी हेही सांगू इच्छितो की आपले सगळे मित्र पक्ष मग शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष असेल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार असेल शेतकरी कामगार पक्ष असेल आम आदमी पार्टी असेल समाजवादी पार्टी असेल मार्क्सवादी कम्युनिस्ट पार्टी असेल कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडिया असेल हे सगळे काँग्रेसच्या खांद्याला खांदा लावून या लातूर शहर विधानसभेमध्ये या निवडणुकीमध्ये हा लढा उभा करतायत मी त्यांचेही सगळ्यांचे सगळे आमच्या मित्रपक्षांचे आपल्या सगळ्यांच्या वतीनं जाहीर आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि मित्रपक्षांना आश्वस्त करू इच्छितो की येणाऱ्या काळामध्ये महाविकास आघाडी सरकारच्या राजवटीमध्ये तुमच्यावर कुठलाही अन्याय होणार नाही आणि योग्य सन्मान मित्रपक्षाचा केला जाईल ही देखील खात्री मी आपल्याला या निमित्तानं देऊ इच्छितो या लातूर शहरामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये दोन हजार चारशे कोटी रुपयाचा निधी आम्ही आपल्या आशीर्वादाने खेचून आणू शकलो दोन हजार चारशे कोटी रुपये पाच वर्षामध्ये अनेक प्रकल्प या ठिकाणी आम्ही उभे केलेले आहेत हे सगळे प्रकल्प तुम्ही पाहता इथं आपल्याला दर्शवण्यात आलेले आहेत आणि म्हणून रुग्णालय असतील वसतीग्रह असतील शादीखाना असेल रस्ते असतील नाल्या असतील कचरा व्यवस्थापन असेल मलनिसारण प्रकल्प असेल पाणी पुरवठ्याच्या जलवाहिन्या असतील या सगळ्या सारथीचं उपकेंद्र नाना भाऊ आपण महाराष्ट्राचे सभापती असताना जी मंजुरी आम्हाला दिली त्याचं काम सुरू आहे सारथीचं उपकेंद्र शेकडो कोटी रुपये खर्च करून या ठिकाणी उभं राहत आहे हे मला आपल्याला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे अशी अनेक कामं म्हणजे अगदी पोलीस ग्रहनिर्माण योजना म्हाडाची गोर गरिबांसाठी घरं गर बांध बांधणी कार्यक्रम हे सगळं आपण या ठिकाणी केलं आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या लातूरमध्ये कायदा आणि सुव्यवस्था उत्तम राखण्याचं काम पारदर्शक कारभार भ्रष्टाचार मुक्त कारभार हा देण्याचं काम आम्ही आपल्याला या ठिकाणी केले कुणीही गालबोट आजपर्यंत दाखवलेलं नाही आहे किंबहुना आम्ही ते लावून घेतलेलं ला नाही आहे हे सुद्धा मला मुद्दा म्हणून या ठिकाणी सांगितलं पाहिजे नानाभाऊ आदरणीय विलासराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली गेल्या पन्नास वर्षामध्ये एकही भ्रष्टाचाराचा आरोप काँग्रेस पक्षावर या ठिकाणी झालेला नाही नाहीतर अलीकडं टक्केवारी खंडणी कमिशन या पलीकडे दुसरं काहीही आपल्याला ऐकायला मिळत नाही या निवडणुका म्हटलं की अनेक पक्ष आणि अनेक पक्षाचे अनेक उमेदवार उभे राहतील त्यांच्यावर मला टीका टिप्पणी करायची नाही आहे आणि ते मला विचारतायत की मी काय केलं नाना भाऊ हे जे उमेदवार उभे आहेत पंधरा दिवस झाले या येऊन खरंच अब पंधरा दिन वाले वेळे साल वाले पंधरा कि तुमने क्या किया है। अरे म्हणून यांच्या या भूल थापांपासून तुम्ही सावध रहा इरादे मेरे हमेशा साफ होते हैं इरादे मेरे हमेशा साफ होते हैं, इसी कई इसीलिए लोग मेरे खिलाफ होते हैं। लातूरच या दोन ओळीमध्ये मी तुम्हाला सांगितलं आणि म्हणून मतदार बंधू भगिनींना मी कळकळीची विनंती करतो महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार निवडून आणायचं आहे महायुती सरकारला सत्तेवर खाली खेचायचं आहे आणि <abansaji> म्हणून या महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीमध्ये लातूर शहर विधानसभा असेल लातूर ग्रामीण विधानसभा असेल निलंगा विधानसभा असेल औसा विधानसभा असेल अहमदपूर विधानसभा असेल उदगीर विधानसभा असेल सहापैकी सहा विधानसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला आपण आशीर्वाद द्यावेत एवढंच या निमित्तानं मी आपल्याला विनंती करू इच्छितो आदरणीय नानाभाऊ पटोले जी या ठिकाणी आले त्यांचं मी मनापासून या ठिकाणी स्वागत करतो लातूरच्या वतीनं आपले नेते आदरणीय नानाभाऊ पटोलेजी यांना आपण टाळ्याच्या गजरात शुभेच्छा देऊयात नाना भाऊं भाउी मी मागे एक शेर मनालो तो जली को आग कहते हैं जली को आग कहते हैं बुझी को राख कहते हैं जली को आग कहते हैं बुझी को राख कहते हैं जस राख से बारूद बनती है उसे नाना पटोले कहते त्यामुळे त्यांना आपल्याला शुभेच्छा द्यायच्या वीस तारखेला मतदान आहे तेवीस तारखेला निकाल आहे आणि पंचवीस तारखेला टीव्हीवर काय होईल आता मी सांगणार नाही पंचवीस तारखेला टीव्हीवर नाना पटोले यांना आपल्याला आशीर्वाद द्यायचे आहेत एवढंच या निमित्तानं बोलतो हाताच्या चिन्हासमोरचं बटन दाबून आपण माझ्या पाठीशी भरभरून आशीर्वाद उभे करावेत काँग्रेसला विजयी करावं आणि आपलं डाव हे क्रमांक एक ला आहे वर क्रमांक एक होतोय होतोय क्रमांक एक अमित विलासराव देशमुख हाताचं चिन्ह हाताच्या चिन्हा समोरचं बटन दाबून आपण मला विजयी करावा आशीर्वाद द्यावेत ही कळकळीची विनंती करून थांबतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र आणि या सभेसाठी आमच्या सगळ्या सहकाऱ्याने विशेषतः विक्रांत गोजमगुंडे यांनी या सभेसाठी अतिशय पुढे या नानाभाऊंनाही कळू द्या विक्रांत गोजमगुंडे यांचं मी मनापासून कौतुक करतो किरण जाधव यांचं मी कौतुक करतो मोहित शेख यांचं कौतुक करतो राजा मनिहार यांचं कौतुक करतो सुनील बसपुरे यांचं कौतुक करतो दीपक सुळ लक्ष्मण कांबळे अशोकराव गोविंदपूरकर स्मिता खानापुरे समत पटेल फारुख शेख कैलाश कांबळे सिकंदर पटेल जगदीश भावणे आता न बघता सुद्धा मी नावं घेऊ हो शकतो त्यामुळे त्या सगळ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र